एकाचा भाव बघितला, सगळा गाव सुखाचा. एकाने भगवंताकडे मुलगा मागितला, देवा इच्छा.
आले कीर्तनाला? कशाला आले कीर्तनाला?
भगवान परमात्मा भक्ताच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतो.
ऐकायला?
इच्छा पूर्ण करत असताना माझ्या देवाला व्यवहार पक्का समजतो. तुकोबाराय म्हणतात, देव प्रथम आपल्या भक्ताकडून घेतो आणि मग देतो. घेत अगोदर घेशी आणि मग.
पाया पडू का?
आज तुम्ही भगवान बाबांच्या नावाने 500 रुपये जर दिले तर बाबा तुम्हाला उद्या 1000 रुपये देतील. 1000 दिले, देव 2000 रुपये देतील. 5000 दिले, 10,000 रुपये देतील. कारण देवाचा स्वभाव आहे, अगोदर थोडंसं घ्यायचं आणि मग दुप्पट द्यायचं. पण घेतल्याशिवाय द्यायचं हा देवाचा स्वभाव आहे.
बोलणं बंद झालं.
मग तुकोबाराय म्हणतात की सरळ हाताने प्रत्येकानं काही ना काहीतरी दिलं पाहिजे. आता मी आल्यापासून बघते, कोण साखर आणते, कोण तांदूळ आणते, कोण तेल डबा आणते. मनाने लोक देतात. तुम्ही त्याच्याकरता द्या. तुमच्या घरामध्ये, तुमच्या संसारामध्ये कधीच काही कमी पडणार नाही. कारण भगवान परमात्मा एका हाताने घेतोय आणि अनंत हाताने देतोय. म्हणून बसलेल्यांपैकी कुणी जर देणगी दिली नसेल आणि तुम्हाला देवाने तुम्हाला डबल द्यावा असं वाटत असेल तर उद्या पहिले आपल्या देणगी देऊन टाका. का? कारण या जगामध्ये पूर्णपणे त्याची सत्ता आहे. तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. म्हणून बसलेल्या प्रत्येकानं ऐका, आपल्या देहावर सुद्धा भगवान परमात्म्याची सत्ता आहे. आज आम्ही बोलतोय ना, कीर्तन संपलं की काही काही महिला फार भाविक असतात. कीर्तन संपलं की जवळ येतात आणि मला प्रश्न विचारतात, ताई 2 तास इतकी बोललीस, लक्षात कसं काय ठेवतेस ग? मी म्हटलं, मी लक्षातच ठेवत नाही, मला बोलवणारा सुद्धा माझा पंढरीचा पांडुरंग परमात्मा. कोण बोलविते चाल हे शरीर कुणाचे सत्ते, कोण बोलविते हरिविण. आपल्याला बोलवणारा सुद्धा भगवान परमात्मा आहे. मग इतकी जर त्याची या जगावर सत्ता आहे तर एवढा मोठा जगाला दान करणारा परमात्मा सगळ्या जगाला दान करतो, पण आपल्या भक्ताकडे काय मागतो? अभंगाचे तिसरे चरण.
एवढा दाणी, एवढा दाणी, एवढा दाणी, एवढा
तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ती प्रयतम मशामी प्रयतात्मनः एर पत्र पुष्प फळ ते भजावया मी सकेवळ वाचून लाग निष्कळ भक्ती तत्व. म्हणजे भगवान परमात्मा आपल्या भक्ताकडे पाना फुलाची फळाची अपेक्षा करतोय. जास्त काही देव आपल्या भक्ताकडे काय मागत नाही. मागे तुळशी दळ पाणी, तुळशीचं पान मागतोय. मग साधकाने तुकोबारायांना प्रश्न केला, कुणाकडे मागितलं तुळशीचं पान? जगाचा बाप आहे, त्याला गरज काय आहे तुळशीचं पान मागण्याची? तुकोबाराय म्हणतात जगाचं नाही, माझं स्वतःचं उदाहरण देतो. तुकोबाराय म्हणतात जेव्हा माझ्या घरी देव पाहुणे आले होते, पाहुणे घरासे आज आले रसिकेसे काय करू उपचार, काय करू उपचार, खोप मोडकी जर जर, काय करू उपचार, खोप मोडकी जर जर, घरी मोडकिया बाजा वरी वाकळांच्या शेजा, पाहुणे घरासे आज आले रसिकेसे काय करू उपचार, काय करू उपचार, खोप मोडकी जर जर, काय करू उपचार, खोप मोडकी जर जर. तुकोबाराय म्हणतात माझ्या घरी देव पाहुणे आले होते, बसण्याकरता मोडकिया बाजा वरी वाकळांच्या शेजा, मोडक्या बाजा होत्या, त्याच्या बसण्यासाठी गोधडी होती. पाहुणे आले नेमके जेवायच्या वेळेवर, पुरेसं अन्नही घरामध्ये नव्हतं. तर माझ्या जिजाबाईनं भरपूर असं पाणी घेतलं, त्याच्यात थोड्याशा तांदळाच्या कण्या टाकल्या, दरदरीत पाण्या माझी रांधिल्या कण्या, कण्यांचं भोजन तिनं तयार केलं. मग जेवण झाल्यानंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये जो काही पानाचा विडा म्हणून देतात त्याच्यामध्ये पान असते, सुपारी असते, बडीसोप असते, वेलची असते, लवंग असतं. हे काहीच तुकोबारायांच्या घरी नव्हतं. तुकोबाराय लाजले, अरे जगाच्या बापानं माझ्या घरी भोजन केले, मुखशुद्धी करता काही द्यावं एवढी परिस्थिती माझी नाही. तुकोबाराय लाजले. देवाच्या लक्षात आलं, देव म्हणजे तुकारामा लाजण्याचं कारण नाही, मुखशुद्धी करता काय देवा असा प्रश्न पडलाय. म्हटले हो देवा, बाहेर जा, तुळशी वृंदावन आहे, आहे देवा, एक तुळशीचं पान आणा. तुकोबाराने तुळशीचं पान आणलं, देवाच्या हातावर दिलं आणि माझ्या देवाने ते मुखशुद्धी म्हणून खाल्लं. मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ, मागे तुळशी दळ पाणी. भगवान परमात्मा आपल्या भक्ताच्या फक्त भावाचा भुकेलेला, जास्त त्याला काही आवडत नाही. म्हणून तुम्ही देवाचं चिंतन करा, तुम्ही संतांचं चिंतन करा, सगळेजण एकच आहेत बरं का. महिलांकरता थोडंसं सांगते, एका गावात कीर्तनाकरता गेले होते, महिलांची संख्या तुमच्यासारखी भरपूर होती. आणि त्यांना म्हटलं माझ्या पाठीमागं थोडंसं भजन म्हणणार का तुम्ही? महिला मंडळ म्हणणार ना? 2 मिनिटं टाळ पकवात काही वाजू नका, व्यवस्थित बसा बरं, टाळ्या वाजवा आणि छान माझ्या पाठीमागं भजन म्हणा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. वा वा, छान म्हटल्या. असंच त्या महिला भजन म्हणत होत्या आणि एक बाई काय करायची, भजन म्हणता म्हणता फक्त ज्ञानोबा माऊली एवढंच म्हणायची, पुढे ती वेगळंच काहीतरी म्हणायची. म्हणून मी तुम्हाला चार वेळा म्हणायचं. शेवटी मी तिला उभं केलं, म्हटलं मावशी उठा, तुम्ही ते भजन म्हणता ना ज्ञानोबा माऊली, पुढं काही वेगळंच. ती म्हटली कसं आहे ना ताई, आमच्या यांचं नाव तुकाराम आहे, मग कसं काय घ्यायचं? मग ती भजन म्हणताना कसं म्हणायची माहितीये? ज्ञानोबा माऊली पप्याचा बाप. तुमचं तसं काही नाही ना. तुम्ही देवाचं चिंतन करा, संताचं करा, भगवान परमात्मा. हे कीर्तन करत असताना ते आनंदानं करायचंय. माझ्या तुकोबारायांना जी काही कीर्तन भजन अपेक्षित आहे ना, ते कसं? गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे. गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे. गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे. गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे.